तुमच्यावर सुद्धा कर्जाचा डोंगर झालाय का? एक कर्ज फिटण्यासाठी पुढचं अजून एक कर्ज काढावं लागतं, किंवा शेअर मार्केटमध्ये असो तुमचा लॉस झाला आहे किंवा तुम्हाला फायनान्शियल अडचण आहे, कुठल्या तरी संकटात अडकले आहात, कर्ज तुमचं मंजूर होत नाही आहे, अशी जर तुमच्यावर जर काही अडचण असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. जगातली सगळ्यात मोठी उच्च कोटीची सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता जगातील सगळ्यात मोठी उच्च कोटीची सेवा असं वाक्य का वापरलं तर तुम्हाला सांगते की भगवान विष्णूंची सगळ्यात उच्च कोटीची आणि सगळ्यात जगातली मोठी सेवा आहे. जो करतो ना त्याला त्याचा अनुभव येतो आणि ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली आहे त्या सगळ्यांना अनुभव आलेला आहे. ती सेवा आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कर्जमुक्ती हवी आहे. आता कर्जमुक्ती म्हणजेच काय, घरात बसून पारायण करून उपासना करून कर्जमुक्ती होणार आहे का? नाही. तुम्ही प्रामाणिकपणे जर तुम्ही कष्ट करत असाल आणि तुम्हाला त्या कष्टाला नशिबाची साथ असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कष्ट हे तुम्हाला करावाच लागणार आहे, पण त्याच्याबरोबर भगवंताची कृपा आपल्यावर असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. खरं तर भगवंता भगवंताची कृपा हे सुद्धा भाग्याने मिळते आणि ते आपल्या नशिबातही असणं महत्त्वाचं असतं. सगळेच लोक आध्यात्मिक नाही आहे, फार कमी लोक आहे आणि त्यातल्या त्यात आपण त्याच्यातले आहोत हे सुद्धा आपण देवाला आभार मानले पाहिजे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की घरात बसून कर्जबाजारीपणा जाणार आहे का? नाही. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात किंवा तुमचं सगळं चांगलं व्हावं, तुम तुमच्यावर जी काही आर्थिक संकट कोसळलं आहे त्याच्यातून मार्ग मिळावा म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. आता याचा अनुभव वगैरे मी तुम्हाला नंतर सांगते. सेवा काय आहे तर ही एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसाची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे. खरं सांगू का मैत्रिणींनो, तीन दिवस तीन दिवसात व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ज्यांनी ज्यांनी केली आहे तर फार क्वचित लोक आहेत ज्यांना अनुभव आला आहे. याचं कारण तुम्हाला सांगते, व्यंकटेश स्तोत्रमची सेवा तीन दिवसात केल्यावर, आता मुळात तर माझं सत्तर लाखाचं कर्ज आहे आणि तीन दिवसाच्या व्यंकटेश स्तोत्रमने ते कसं नील होणार आहे किंवा त्यातून कसा मार्ग मिळणार आहे सांगा. आपल्याला देवाकडनं खूप काही पाहिजे आहे तर ते त्याच्या चहा दहापट सेवा करावी लागते. थोडक्यात काय, ही सेवा तुम्हाला एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस, आणि बघा तुमच्या अडचणी जेवढ्या जास्त आहे तेवढी तुम्हाला जास्त सेवा करावी लागणार आहे. आता एखाद्यावर दहा लाखाचं कर्ज आहे आणि जर त्याने एक्केचाळीस दिवसाची सेवा केली नक्कीच त्याला अनुभव येईल. नाहीतर आपलं काय आहे ना की सत्तर लाखाचं कर्ज आहे आणि दहा दिवसाची सेवा होणार असं नाही होणार. कारण मुळात तर आपले दोष असतात, आपले भोग असतात, त्यातून सुटका होत नाही तोपर्यंत आपल्याला यशाशी मार्ग मिळत नाही, प्राप्ती होत नाही. थोडक्यात काय, एक्केचाळीसच दिवस ही तुम्ही सेवा करा, एकवीस दिवस केली तरी चालेल, पण बघा आपल्याला देवाकडनं एवढं पाहिजे आहे तर आपल्याला इतकी सेवा करावी लागेल. आपलं काय असतं ना, आपल्याला एवढं पा पाहिजे असतं आणि आपल्याला इतकी सेवा करायची असते, असं चालणार नाही. तुम्हाला एवढी सेवा करावी लागेल तेव्हा तुम्हाला एव एवढं मिळेल. याचं कारण सांगते, जेव्हा एवढी सेवा करतो तेव्हा आपले काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, भोग हे सगळं जाऊन एवढं उरतं.
मग तेव्हा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून सांगते, सेवा वाढवा आणि जेवढी जास्त सेवा कराल त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. हे हे बघितलं आहे, हे ऐकलेलं आहे आणि आज खूप जास्त स्वामी सेवेकरी आहे, जवळच्या ताई आहे, त्यांनी सेवा केली आणि त्या त्यांचं आयुष्य बदलून गेलं. कारण आपल्याला असं असतं की प्रूफ द्या, आम्हाला अनुभव सांगा, याचं काय झालं, त्याचं काय काय झालं. जो मनापासून सेवा करत असतो ना तो करतोच, आणि ज्याला अडचणी आहे ना तो सगळे नियम पाळतो. आपलं असं असतं ना, हा नियम सांगितल्यावर मग याच्यात असं करू का, म्हणजे आपलं असं म्हणणं असलं की हे जरी नाही तर मग ते करू का. देव हा भक्तीचा भुकेला आहे, पण तुमच्या जर अडचणी आहेत तर तुम्हाला नियम अटीबंधनं पाळणं अनिवार्य आहे. आता ही सेवा कधीपासून करायची? तुम्ही एकादशीला सुरुवात करा, तुम्ही गुरुवारी करा, तुम्ही बुधवारी करा, अगदी तुम्ही कुठल्याही दिवशी सुरुवात केली तरी हरकत नाही. पण जर आपल्याला वाटतं ना की नाही शुभदिनी, तर बुधवारी पण करू शकता, गुरुवारी करू शकता, एकादशी असेल तेव्हा करू शकता, तुमची इच्छा, किंवा अगदी कधीही सेवा केली तरी हरकत नाही. सेवा ही रात्री शार्प बारा वाजता करायची आहे. सेवा रात्री बाराला करायची तर ही रात्री बाराला सेवा करायची आहे. मग अकराला करू का, दहाला करू का, सकाळी करू का, नाही. संकल्पयुक्त सेवा असणार आहे तर ही रात्री बारालाच तुम्हाला सेवा करायची असते. सेव सेवा करण्याच्या आधी महाराजांना साकडं घालायचं, नारळ खडी साखर मंदिरात, मठात, केंद्रात जाऊन ठेवा. जर ज्यांच्या घराजवळ मंदिर नाही आहे त्यांनी देवासमोर महाराजांना साकडं घाला की महाराज संकल्प घ्या की महाराज तुमचं नाव, गोत्र, कुठल्या कारणासाठी तुम्ही सेवा करणार आहे आणि तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या असं म्हणा. करता करविता महाराज, मला तुम्ही एवढं द्या नाही, त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे, पण माझ्याकडनं तुम्ही करून घ्या. कारण ह्या सेवा करायला अडचणी येतात, आपल्या ज्या बाधा आहे ना, ज्या आपल्यावर जे काही दोष लागलेले आहेत तीही सेवा करू देत नाही आपल्याला. तर म्हणून आधी तुम्हाला संकल्प वगैरे करायचा आहे. आता ही सेवा कोणीही करू शकतं, अगदी कोणीही सेवा करू शकतं. सेवा करण्याच्या आधी रोज पावणे बारा वाजता आंघोळ करावी. रात्री पावणे बारा वाजता तुम-, तुम्हाला आंघोळ करायची असते. पण ज्यांना आंघोळ करणं शक्य होत नाही त्यांनी हात पाय तोंड धुतले तरी चालेल, बट स्टील रोज आंघोळ. आता तुम्ही म्हणाल एकेचाळीस दिवस रोज आंघोळ करायची का? बघा मी तुम्हाला सांगते आहे, करणं असेल क-, केली तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही साधं तोंड हात पाय धुवून घेतलं तरी चालेल. बायकांच्या कमेंट्स, ताई बाराच्या आधी झोप, म्हणजे पावणे बाराच्या आधी झोपलं तर चालेल का? बघा तुमची इच्छा असेल दहा ते, अ, साडे अकरापर्यंत तुम्ही झोपू शकता, हरकत नाही. काय होतं कधी कधी दहाची बेल आपण दहाला झोपलो आणि अकराला जर आपण बेल लावली की अकरा वाजता जागेल, नाही येत जाग, आणि तो दिवस होतो स्किप. मग तो स्किप झाला की परत नव्याने तुम्हाला सुरुवात करायची असते. या सेवेला एक दिवस पण खंडन चालत नाही. म्हणून तुम्हाला सांग-, सांगते की ही दी-, ही सेवा म्हणजे तुमची खरी परीक्षा असणार आहे. तर पावणे बाराला तुम्हाला बसायचं आहे, म्हणजे पावणे बाराला सगळं आवरून आपलं, महिलांनी साडी घालावी, नाही शक्य होत तर व्यवस्थित स्वच्छ ड्रेस घालावा. गाऊन आणि नाईट ड्रेसवर सेवा नाही करायची. प्रॉपर, अ, ड्रेस असतो आपला पंजाबी ड्रेस, डोक्यावर दुपट्टा घ्यावा, बांगड्या वगैरे घालाव्या, साडी घातली तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर साधा ड्रेस घातला तरी हरकत नाही, काळा तो नसावा.
आणि पुरुष मंडळी करणार असेल तर सोहळं घातलं तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत तर नाईट पॅन्ट, नाईट शर्ट वगैरे नाही, प्रॉपर ड्रेस घालायचा. काळी पॅन्ट सोडून किंवा चामडाची वस्तू सोडून प्रॉपर जो ड्रेस असतो तो घालायचा आणि सेवेला बसायचं. तुम्ही देवाचा, तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा तुम्ही तेलाचा लावा, भरपूर असं तेल टाका, भरपूर असं तूप टाका. कारण काय होतं ना, एक तर सेवा करत असताना जर तुपाचा दिवा असला तर तो पटकन वितळतो तो बघा, आणि आपलं ना अर्ध लक्ष त्या दिव्याकडेच असतं, काही झालं का, काही झालं का, म्हणजे सेवेत लक्ष लागत नाही. म्हणून सांगते की व्यवस्थित तूप वगैरे किंवा तेल वगैरे टाकावं आणि निळ्या रंगाचं आसन घ्यावं. निळ्या रंगाचं आसन म्हणजेच काय, एक एखादा ब्ला-, ब्लाऊज पीस असतो ना तो घ्यावा, महाराजांच्या समोर बसावं किंवा अगदी वेगळी मांडणी तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. ब-, बालाजी भगवानची, भगवान वि-, विष्णूंचा छानपैकी असा फोटो आणा जर तुमची इच्छा असेल तर वेगळी मांडणी करावी. आणि नंतर तुम्ही, अ, तिकडे नार, अ, तुम्ही खडीसाखर ठेवा, तुमची जर ना इच्छा राहिली तर शंख ठेवा तुमची इच्छा असेल तर, नाहीतर देवघरासमोर बसून तरी केली तरी चालेल, कारण तिकडे बालकृष्णाची मूर्ती असणार आहे, भगवान श्रीरामांची मूर्ती असणार आहे किंवा भगवान विष्णूंचा फोटो असणार आहे. पण आपल्याला वाटतं ना की नाही एवढी छान सेवा करतो तर मांडणी करायला काय हरकत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मांडणी पण करू शकता. एका नारंगी रंगाच्या कपड्यावर किंवा लाल रंगाच्या कपड्यांवर तुम्ही फोटो ठेवा, मूर्ती ठेवा किंवा काय असेल ते तुम्ही ठेवू शकता. त्याला हळद कुंकू अक्षदा किंवा सॉरी हां तर त्याच्यावर जर तुम्ही फोटो ठेवला तर त्याला तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे आणि मग तुम्ही खडीसाखर किंवा दूध याचा नैवेद्य ठेवू शकता, शिरा वगैरे ठेवू शकता, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, हरकत नाही. तर हे सगळं झाल्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे. फुलं वगैरे असेल, जे काही छान फुलं तुम्हाला मिळालं आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे. मांडणी ही म्हणजे आपल्याला जर सेपरेट मांडणी करायची असेल तर ती ती पूर्व आणि पश्चिम ह्या दोन दिशेने तुम्ही करू शकता. हे सगळं झाल्यावर वाचायला बसायचं. वाचायला बसल्यावर जेव्हा तुम्ही वाचायला बसता तेव्हा सुरुवातीला आता तुम्ही सुरुवातीला व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, तुमची इच्छा, पण प्राकृतमध्ये खूप मोठं आहे, संस्कृतमध्ये थोडंसं छोटं आहे. एक ते आठ ओव्यांपर्यंत आहे. नवव्याला फलश फल फलश्रुती आहे. आता एक ते आठ ओव्यांमध्ये काय आहे? व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत ममित विक्रमा संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सला. ही सुरुवात आहे. आणि आता आठ ओव्यांपर्यंत म्हणजे आठ ओव्यांपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. नवव्यानंतर काय आहे? इतिदम कीर्तितम यस्य विष्णुरमुद तेजसा त्रिकालेयम पठेम नित्यम पापम तस्य न विद्यते. बघा, जर तुम्ही आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एकवीस मंडल म्हणजे आता एक्केचाळीस मंडल किंवा एकवीस मंडल एकवीस दिवसाची सेवा करणार असेल तर तुम्हाला हे रोज एकवीस वेळा पठण करायचं आहे. रोज एकवीस वेळा, पावणे बारा बाराला सेवेला सुरुवात केली की रोज एकवीस वेळा तुम्हाला हे वाचायचं आहे. पण कसं, सुरुवातीचे वीस वेळा एक ते आठ ओव्यांपर्यंत वाचायचं आणि शेवटच्या वेळेस ती फलश्रुती आहे. फलश्रुती शेवटच्या वेळी म्हणजे एकदाच फलश्रु फलश्रुती वाचायची असते. आता काही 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 लोकांचं असं झालं की नाही आम्ही डायरेक्ट वाचलं, हरकत नाही. आता ज्या ज्यांना काही माहिती नाही आहे त्यांनी डायरेक्ट पठण केलं तरी हरकत नाही. पण मी तुम्हाला सांगते की एक ते आठ ओव्यांपर्यंत संपूर्ण व्यंकटेश स्तोत्रम आहे. नवव्या ओव्यांनंतर ती फलश्रुती असणार आहे, म्हणून सुरुवातीचे वीस वेळा एक ते आठ ओव्यांपर्यंत वाचावं आणि नंतर जेव्हा एकवीस वेळा तुम्ही वाचता तेव्हा तुम्हाला सगळं वाचायचं आहे. हे तुम्हाला अगदी तुम्हाला सांगू का, साडेबारा साडेबारा साडे साडेबारा पाच पर्यंत तुमचं होऊन जातं. आता आता हे मोजायचं कसं, तर काय करायचं, काडीपेटीची एक काडी घ्यायची, एकदा वाचलं की साईडला ठेवायची, म्हणजे मोजतानाच घेतानाच एकवीस काड्या घ्या आणि मग एक वाचलं की ती साईडला ठेवा, एक वाचलं की ती साईडला ठेवा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजेच काय की आपलं कमी नको वाचायला आणि एकवीस वेळा वाचल्यावर तुमचं एक मंडल होतं. ही झाली वाचायची पद्धत. हे सगळं वाचून झाल्यावर मग तुम्ही झोपू शकता. आता बायको सेवा करतीये आणि मग घरात काही काहीतरी गाणे चालले, बातम्या चालले, अजिबात नाही. त्यांनी घरातले झोपले तरी चालेल, दारं खिडक्या लावल्या तरी चालेल, कारण आपली भीती वाटते. जर तुम्हाला सेफ्टी डोअर असेल तर काही प्रॉब्लेम नसेल तर सेफ्टी डोअर तुम्ही लावू शकता, मुख्य दरवाजा खोलू शकता, पण अगदी तुमच्या सेफ साईडसाठी तुम्ही दार लावलं तरी हरकत नाही, काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण घरातले झोपले तर त्यांना झोपू द्या, नाही तर मग ते गाणे ऐकताय आणि बातम्या ऐकताय आणि तुम्ही इकडे वाचताय, त्याला काही अर्थ नाही. आता हे तुम्हाला वाचायची पद्धत मी तुम्हाला सांगितली आणि ही एक्केचाळीसच दिवस तुम्ही सेवा करा, मी तुम्हाला सांगते याचा एक लाख एक टक्का तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एकवीस दिवस केली तरी चालेल, पण मी तुम्हाला अगेन सांगते एक्केचाळीसच दिवस तुम्हाला ही सेवा करायची. आता नियम आहे, नियमांचं बायकांना फार पडतं. सगळ्यात आधी एक्केचाळीस दिवस तुम्ही ही सेवा करत आहे, तुमच्यावर आर्थिक अडचण आल्यावर ना माणूस सगळे नियम पाळतो. ज्याच्यावर आपण म्हणतो ना की ज्याला ही ना ही काही समस्या आहे, ज्याच्यावर ते बिततं त्याला ते सगळं कळतं. म्हणून परान्न वर्ज्य करायचं आहे तुम्हाला, एक्केचाळीस दिवस तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं असतं. त्याच्याबरोबर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा असतो. घरातही त्यांना सांगा मांसाहार करायचा नाही, नाहीच करायचा असं नियमच घालून द्या, कारण जे काय करताय ते तुम्ही घराच्यांसाठीच करताय. मग ताई त्यांनी बाहेर खाल्लं तर चालेल का? हो, त्यांनी बाहेर खाल्लं त्यांना खाऊ द्या, तुम्ही घरात नका करू. अगदी ताई आमच्या घरात करतातच, पण मग त्यांना सांगा की जी काही सेवा करताना ते तुमच्यासाठीच करते म्हणा, मी मला हौस नाही आली एवढं सेवा करायची. आपण जेव्हा शिस्त लावतो ना तेव्हा आपण ते ऐकता. जर तुम्ही त्यांच्या मनाप्रमाणे करत गेलं तर मग परिस्थिती किंवा सेवेमध्ये मग तुमच्या अडचणी निर्माण होतात. म्हणून सांगते की घरात मांसाहार करायचं नाही असं तु-, तुम्ही त्यांना खडसावून सांगा. दुसरं परान्न वर्ज्य. आता ताई आम्ही याच्यात ब्रह्मचर्याचं पालन केलं तर चालेल का? आता सगळ्यात महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन, तर मी तुम्हाला सांगेल ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही करा, नक्कीच करा. आता ज्यांच्या घरात काही अडचणी असेल तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मी सांगेल की तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. एकवीस दिवस असो किंवा एक्केचाळीस दिवस असो, तुम्हाला ते पालन करावंच लागेल. आता काही, काही ठिकाणी सांगतील की नाही केलं तरी चालेल, बट तुम्ही ती सेवा खूप प्रभावी आहे तर त्याचं पालन केलं तर अतिशय उत्तम, बाकी तुमची इच्छा. आता हा झाला दुसरा नियम, परान्न वर्ज्य. कोणाच्या घरचं खायचं नाही. ताई आम्ही गावाला जाऊ का? ह्या सेवेत खंडन पडता कामा नाही. तुम्हाला गावाला जायचं नाही आहे, मग तुम्ही आता सगळ्या यात्रा करून या, गावाला जा-, जाऊन या, लग्न अटेंड करून या, मग तुम्ही ती सेवा करू शकता, करू शकता. नाहीतर मग लग्न आहे, जवळचं आहे, जाऊन येते, अजिबात नाही.
तर तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला गावाला जायचं नाही आहे. अगदी तुम्ही गावाला गेलात तरी दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही आहे, परान्न वर्ज्य आहे. मग मी आईकडे जाते, तुम्ही अगदी सकाळी जाऊन संध्याकाळी आलात तरी चालेल, पण सेवा बुडता कामा नये, सेवेला खंडन होता कामा नये, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर की काळं कुठलं वस्त्र परिधान करून तुम्हाला सेवा करायची नाही, हे दोन तीन नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे, बाकी कुठलेच नियम नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आर्थिक अडचणीवर तुम्हाला मार्ग मिळणार. तुमची कितीही एकदम अडचण असेल तुम्हाला मार्ग मिळणार. ज्यांचे लहान बाळ आहे ना त्यांनी कृपया करू नका, कारण मी माझ्यावरनं सांगते, खूप इच्छा आहे पण कधी पण उठेल आणि कधी काय होईल गॅरंटी वॉरंटी अजिबात नाही आहे. म्हणून जेव्हा त्यांना समजेल तेव्हा तुम्ही करा. तुमची खूप इच्छा असेल, आता जर तुम्हाला अडचण असेल, तर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर तुमच्या नव नवऱ्याला सांगा ती सेवा करायला, तुम्ही सेवा करू नका, कारण ह्या सेवेला एका बैठकीत ही सेवा करायची असते, ह्या से सेवेला उठायचं नाही आहे. तो एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आता ही इतकी सुंदर सेवा आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करत असता तेव्हा काय घडतं, मुळात तर घाबरायचं नाही, काही नाही. ही म्हणजे तुम्ही जेव्हा व्यंकटेश व्यंकटेश स्तोत्रम पठण करत असता, साक्षात भगवान श्री हरी विष्णू तुमची सेवा ऐकत असता. तुम्हाला काहीतरी भास होईल. आता माझी माझी वहिनी आहे, तर तिला पण असं म्हणजे त्यांनी पण ती सेवा केली होती, त्यांनी स्वतः सांगितलं की ताई ती सेवा करत असताना मला डायरेक्ट सावली दिसली, खरं सांगते. आणि त्यांनी सुद्धा एक्केचाळीस दिवसाची सेवा केली आहे, त्यामुळे की ताई डायरेक्ट सावली दिसली. आपल्या खूप जवळच्या एक ताई आहे, मुंबईच्या आहे, त्यांनी सांगितलं ताई मी व्यंकटेश स्तोत्रम पठण करत असताना माहिती नाही माझ्या पायाला इतक्या गुदगुल्या व्हायला लागल्या की मी हसत होती म्हणे, मी सेवा थांबवली नाही पण मी हसत होती म्हणे. आणि आपल्या खूप जवळच्या ताई, सोलापूरच्या ताई, त्यांनी त्यांचं तर अख्खं विश्व बदललं. नवऱ्यावर सत्तर लाखाचं कर्ज होतं, पण ह्या व्यंकटेश स्तोत्रमच्या से सेवेने जिथे आयुष्य संपलं होतं तिथून नव्याने सुरू झालं. आणि आज दीड दोन वर्षात त्यांनी प्रचंड ही सेवा केली आणि त्यांना खूप सुंदर अनुभव आला. आज सत्तर लाखाचं कर्ज नील झालं, खूप चांगल्या एरियामध्ये त्यांचा स्वतःचा फ्लॅट घेतला. आधी घरदार सगळं त्यांना मोडायची विकायची वेळ आली, पण नंतर त्यांचं खूप चांगलं झालं ह्या सेवेने. अर्थात भाऊंचे कष्ट होते, पण त्यांना याचा अनुभव प्रचंड आलेला आहे. तर ही सेवा तेवढी सुंदर आहे, अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कधी कधी असं होतं ना की आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्र पठण करतो तेव्हाच वाटतं की अरे बापरे, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, म्हणजे आपणच त्या गोष्टी म्हणत असतो, कळत नाही आपल्याला, भान वगैरे काहीही राहत नाही. कधी कधी असं होतं की समुद्राचा आवाज येतो. आता आपल्या ज्या के केंद्रातल्या मावशी आहेत त्यांना त्यांच्या ताईंना आलेला अनुभव तुम्हाला थोडक्यात सांगते की एकदम व्यापार ठप्प झाला होता दुकान जे काय होतं, बिझनेस होतो, ठप्प झाला होता, म्हणून त्यांनी एक्केचाळीस दिवसाची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा सुरू केली. त्या सेवेने त्यांना इतका अनुभव आला की दोन महिन्यात इतका तो बिझनेस ग्रो झाला आणि इतका चालायला लागला की मागच्या दोन वर्षात जेवढं झालं नाही तेवढं त्या दोन महिन्यात त्यांचं सगळं त्यांनी वसूल केलं. हा त्या सेवेचा अनुभव आहे. अर्थात सेवा करत असताना मनात श्रद्धा, आत्मविश्वास की मी जे काही देतो आहे देवाला त्याच्या बदल्यात ते मला काही ना काही देणार आणि माझं चांगलं झालंय, झालंय माझं चांगलं, होणार नाही, माझं चांगलं झालं आहे, आता मी सेवा करते, माझे दिवस बदलले, माझं सगळं छान झालं, ह्याच हेतूने सेवा करायची. आता मासिक धर्म, तर मासिक धर्माचे चार पाच दिवस ते थांबवायचा, नंतर सेवा तुम्ही करू शकता. आता बाराव्या बारा तार म्हणजे बारा नंतर दुसरा दिवस लागतो, मग मला चौथा दिवस येईल, पाचव्या दिवशी सेवा करू का, अजिबात नाही. ते चार पाच दिवस पूर्ण थांबवायचं आणि मग नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आता विटाळ आला तर बघा, आपल्याला माहिती असतं की आपल्या घरात कोणीतरी बाळंतीण बाई झाली आहे, तर तिचा बाळा बाळंतीणपणा सगळं होऊन जाऊ द्या, बारा तेरा दिवस काय असेल ते, नंतर तुम्ही सेवा करा. एखादा व्यक्ती जर मृत पावला तर सेवा नव्याने सुरू करायची असते. एखादं जर तुम्हाला काय म्हणतो ना एकदम सुतक विटाळ आला तर सेवा नव्याने सुरू करायची असते. म्हणून हे सगळं बघून तुम्ही सेवा सुरू करू शकता. ज्यांना मासिक धर्मच आहे तर ते चार पाच दिवस म्हणजे पाच दिवस ते थांबायचं, नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. या पद्धतीने या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही. आणि खरंच भाग्यवान व्यक्ती आहे ज्यांनी ही सेवा केली आहे, कारण ही सेवा तुमच्याकडनं करून घेणं म्हणजे साक्षात भगवान श्रीहरी विष्णू तुमची सेवा ऐकता आहे आणि ते बघता आहे, ते तुम तुमची थोडीफार परीक्षा घेणार, तुम्हाला आळस येणार, झोप येणार, जांभळ येणार, हे सगळे आपले वाईट षडरिपू असणार आहे, ती आपल्याला ती सेवा करू देणार नाही. कधी कधी काय होतं, अशा बऱ्याच ताईंचा अनुभव आलाय की ताई अहो दहाची बेल लावली आम्हाला जागच आली नाही, डायरेक्ट आम्हाला सकाळी जाग आली, परत त्या ताईंना नव्याने सुरू करायची असते. म्हणून ही सेवा करत असताना पंक्च्युअल असणं, प्रामाणिकपणे असणं, व्यवस्थित सेवा करणं, एक्केचाळीस दिवस मी साडेबारा नंतरच झोपणार असंच मनात गृहीत ठेवायचं आणि मग सेवा करायची. महिलांनो, ह्या सेवेचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. कितीतरी महिलांनी ही सेवा केली आहे आणि त्यांना त्यांचा अनुभव आला आहे. जर तुम्हाला पण ही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही सेवा करा. महाराजांच्या कृपेने, भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.